संजय राऊतांचा अजित पवारांवर घणाघात. अजित पवारांनी सत्तेत राहून लुटमार केली, चौकशी सुरू झाल्यानंतर भाजपसोबत गेल्याची टीका. मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटाची तयारी, उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्या वाटप, बारा उपनेत्यांवर विशेष जबाबदारी. प्रदेशाध्यक्ष पदावरून राजीनामा देण्याचे जयंत पाटलांचे सुतोवाच, शशिकांत शिंदे, राजेश टोपेंच्या नावाची चर्चा, तर नव्या चेहऱ्यांमध्ये खासदार अमोल कोल्हेंच्या नावाचाही विचार. शिवसेनेचा एकोणीस जूनला एकोणसाठावा वर्धापन दिन. ठाकरे गटाचा षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिन होणार साजरा, तर वरळी डोम इथं शिवसेनेचा वर्धापन दिन होणार साजरा. वैष्णवीचा दीर सुशील हगवणेला जामीन मंजूर, पोलिसांची दिशाभूल करून शस्त्र परवाना मिळवल्याचा आरोप, तर शशांक हगवणे, निलेश चव्हाणला आज कोर्टात करणार हजर. मुसळधार पावसामुळे कळमनुरी वसमतमध्ये केळी बागांचं नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी, बळीराजाला अश्रू अनावर.